भारताचे पहिले कृषी मंत्री पंजाबराव देशमुख यांच्या पापळ या गावापासून तर साहेबराव करपे यांच्या चिलगव्हाण या गावापर्यंत, म्हणजे अमरावती जिल्ह्यापासून तर यवतमाळ जिल्ह्यापर्यंत ही बच्चू कडू यांनी एक शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीची किंवा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा अशी यात्रा सुरू केली आणि ह्या यात्रेला प्रचंड प्रमाणात किंवा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा पाठिंबा तिथल्या ठिकाणी विदर्भातून मिळत आहे. आणि अशा ह्या कर्जमुक्तीच्या आंदोलनाला आपण सगळ्या शेतकऱ्यांनी पाठिंबा दिला पाहिजे. आणि बच्चू कडूंच्या ही जी काही बच्चू कडूंनी वाटचाल सुरू केलेली आहे तिला सगळ्यांनी पाठिंबा दिला पाहिजे. आणि हे जे कोणी नमो रुग्ण आहे किंवा अंधभक्त आहे यांनी आता एक मोहीम सुरू केलेली आहे बच्चू कडू यांना बदनाम करण्यासाठी की बच्चू कडू हे गुवाहाटीला गेले होते, सगळेच राजकारणी साग सारखे असतात, त्याच्यानंतर पन्नास खोके, अशा प्रकारे ज्या गोष्टींचा वापर यांनी अगोदर वास्तविक यांनीच गुवाहाटीला पाठवलं, ते स अगोदरचं उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडलं, ज्या सरकारने शेतकऱ्यांना कर्जमुक्ती दिली होती त्या शेतकऱ्यांचा त्या सरकारचा यांना राग असल्यामुळं आता शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचं ब बच्चू कडू हे आंदोलन सुरू करतात किंवा त्या आंदोलनाचा रेटा पुढं रेटावतात, म्हणून त्याचा राग ह्या आत्ताच्या शेतकरी विरोधी सरकारला असल्यामुळं त्यांनी आता बच्चू कडूंची बदनामी सुरू केली. परंतु बच्चू कडूंच्या बदनामीला कोणीही बळी पडवू नका. उलट शेतकऱ्यांचं जर कर्जमुक्तीचं जे काही आंदोलन आहे ते यशस्वी होत असेल तर त्याच्यात सहभागी व्हा, परंतु ह्या खोट्या अफवेला आणि खोट्या गोष्टींना बळी पडून वास्तविक बच्चू कडू जे त्यावेळेस गुवाहाटीला गेले होते ही गोष्ट जरी खरी असली, परंतु आता त्या गोष्टीचा तुम्ही कशाला फायदा करून घेतात किंवा तुम्ही शेतकऱ्यांच्या आंदोलनाला दडपून टाकण्यासाठी आता बच्चू कडूंच्या गुवाहाटीचा गैरवापर करू शेतकऱ्यांचं आंदोलन मोडण्याचं काम करीत आहे. वास्तविक बच्चू कडू यांना ही वेळ का आली तर याला जबाबदार वास्तविक आपणच आहे, शेतकरीच आहे. शेतकऱ्यांनी महाविकास आघाडीला कमी मतदान केलं, जरी तुम्हाला त्यांना विरोधात बसवायचं होतं, परंतु ब त्यांना इतके कमी सीटं दिले की अगदी त्यांना विरोधी पक्षनेता सुद्धा बनवता येणार नाही. परिणामी त्याचा परिणाम आता शेतकऱ्यांना आणि राज्यातल्या जनतेला भोगावा लागतोय. प्रचंड पाशवी पाशवी म्हणजे राक्षसी बहुमत मिळवलेलं हे सरकार आहे आणि आता त्यांचेच अजेंडे फक्त राबवण्याचं काम सुरू आहे. ज्या गोष्टी शेतकरी किंवा जनता मागत नाही त्या गोष्टी मात्र त्यांच्यावर थोपवण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस सरकार सुरू करे करीत आहे. शक्तिपीठ महामार्गाची कुठलीही गरज नसताना आता शक्तिपीठ महामार्गात तीस हजार एकर जमीन रस्त्याखाली घालून शेतकऱ्यांच्या बागायती जमीन हिसकून घेऊन त्यांना तो तोडका मोडका किंवा तुटपुंजा मोबदला देऊन शेतकऱ्यांचं वाटोळं करण्याचं काम ह्या देवेंद्र फडणवीस ह्या सरकारने सुरू केलेलं आहे आणि त्याच्यात अजित पवार आणि एकनाथ शिंदेसुद्धा सहभागी आहे. वास्तविक मोठमोठ्या भांडवलदारांच्या फायद्यासाठी यांनी सुरू केलेला हा अजेंडा आहे आणि हे राज्यामध्ये येणाऱ्या पाच वर्षात त्यांचं असं ठरलेलं आहे की चार हजार कोटीचे चार माफ करा चार लाख कोटीचे रस्ते यांना बांधायचे. आताचा जो शक्तिपीठ महामार्ग आहे हाच जवळजवळ पंच्याऐंशी हजार कोटीचा आहे. इतक्या पैशात म्हणजे चार लाख कोटी रुपये जर तुम्ही रस्त्यासाठी खर खर्च करणार आहेत, प्रचंड जमीन याच्या खाली जाणार आहे आणि शेतकरी देशोधडीला लागण्याचं काम होणार आहे. इतक्या पैशात शेतकऱ्यांची दहा वेळा कर्जमाफी होईल किंवा कर्जमुक्ती होईल. आता मागच्या आठवड्यामध्ये शक्तिपीठसाठी वीस हजार कोटी रुपयाची मंजुरी देवेंद्र फडणवीस यांनी केली, परंतु शेतकऱ्यांचं कर्जमुक्त करायला किंवा शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला मात्र यांच्याकडे पैसे नसतात असं ते सर्रासपणे सांगत असतात. वास्तविक सरकारकडे पैसे असताना सुद्धा फक्त शेतकऱ्यांना देशोधडीला लावायचं, त्याच्या जमिनी घेण्यासाठी त्याला नकारात्मक दृष्टिकोन त्याच्यात तयार करायचा की शेती परवडत नाही असं सांगून शेतकऱ्यांना देशोधडीला लावायचं, त्याच्या जमिनी हिसकून घ्यायच्या, असा हा यांचा अजेंडा आहे. वास्तविक हा जो काही यांचं जे सरकार आलेलं आहे हे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणतात, परंतु आता जे शेतकऱ्यांचा आत्महत्या राज्यामध्ये जवळजवळ दररोज नऊ ते दहा शेतकरी आत्महत्या करण्याचं काम किंवा जे पाप आहे हे यांच्या डोक्यावर सुरू आहे. कारण दोन हजार चौदाच्या अगोदर हेच देवेंद्र फडणवीस म्हणत होते की आता जे काही आत्महत्या होतात याचा चारशे वीसचा आणि याचा तीनशे दोनचा म्हणजे खुनाचा गुन्हा हा पृथ्वीराज चव्हाण तेव्हाचे मुख्यमंत्री यांच्यावर दाखल झाला पाहिजे असं ओरडत होते देवेंद्र फडणवीस. मग आता ज्या आत्महत्या दररोज दहा शेतकरी आत्महत्या करतात याचं पाप हे देवेंद्र फडणवीस यांच्याच डोक्यावर मांडलं गेलं पाहिजे आणि त्याच्याबद्दल सुद्धा त्यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण ह्या ज्या आत्महत्या होतात ह्या हिंदूंच्याच आत्महत्या आहे. हिंदुत्ववादी म्हणून घेणारे स्वतःला आता तो नारायण राणे असेल किंवा इतर जे काही त्यांची पिलावळ आहे किंवा नमोरुग्ण आहे जे अंधभक्त आपण त्यांना म्हणतो, यांनी आता ह्या हिंदूंच्या आत्महत्या सुरू असताना हे कुठं जाऊन लपलेले? हिंदूंना फक्त मारच खायची वेळ नाही आलेली यांच्या राज्यात, तर हिंदूंच्या अक्षरशः कत्तली यांच्या धोरणामुळे, यांच्या एका सहीमुळे होण्याचं सुरू आहे किंवा हे जे पाप आहे हे सुरू आहे. आणि आता तो राणे वगैरे हे बिळात लपून बसलेले शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असताना आणि नव्वद पंच्याण्णव टक्के हे शेतकरी हिंदूच आहे, हिंदूंच्याच आत्महत्या सुरू असताना आता हे यांचं हिंदुत्व आता यांनी चुलीत घालून ठेवलेलं आहे. तर आपल्याला हिंदू आणि मुसलमान ह्या गोष्टीची बद्दल बोलायचं नाही, परंतु हे कुठलाही गोष्टीचा अँगल मग मराठीच्या भा मराठीच्या सक्तीच्या विरोधात जे आंदोलनं झाले त्याच्यात त्यांनी हिंदू मुसलमान अँगल शोधून काढला. मग आपण सुद्धा आता हिंदू मुसलमान अँगल शोधलाच पाहिजे. वास्तविक ज्या आत्महत्या सुरू आहे त्या शेत शेतकरी हे हिंदूच असल्यामुळे हिंदूंच्या आत्महत्या होतात हे सांगितलं तर काही चुकीचं नाही आहे.
म्हणून आता रायगडला बच्चू कडू यांनी एप्रिल महिन्यामध्ये शिवाजी महाराजांच्या समाधीपुढं आंदोलन केलं होतं. तिथं यांनी यां श बच्चू कडूंना आश्वासन दिलं की आम्ही लवकर निर्णय घेतो कर्जमुक्तीचा, परंतु काही न करता फक्त दिवस वाया घालवण्याचं काम यांनी केलं. त्याच्यानंतर खरीप हंगाम आल्यानंतर जूनमध्ये बच्चू कडू यांनी आंदोलन केलं. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा किंवा कर्जमुक्तीचा रेटा लावून धरण्याचं काम बच्चू कडू यांनी केलं. तिथं सात दिवस त्यांनी आंदोलन अन्नत्याग आंदोलन केलं. यांनी दोन ऑक्टोबरची तारीख दिली, तोपर्यंत आम्ही कर्जमुक्ती करतो, परंतु कुठली समिती स्थापन केलेली नाही किंवा कुठला अभ्यासगट स्थापन न करता देवेंद्र फडणवीस स्वतःला अभ्यासू म्हणतात, परंतु हा सगळ्यात ढ माणूस आहे. याला फक्त अभ्यासच करायचा असतो, कारण कुठली गोष्ट याला समजत नाही. शेतकरी वगैरे राज्यातली बहुजन वंचित जनता यांना फक्त एकच कळतं, अदानी अंबानीचं हित कसं साधता येईल. त्याच्यासाठी शक्तिपीठ महामार्ग नावाचा जुमला यांनी काढलेला आहे. वास्तविक जो शक्तिपीठ महामार्ग आहे याच्या वीस ते पंचवीस किलोमीटर दूरपासून, म्हणजे जे देवीच्या नावाने यांना रस्ता बनवायचा आहे त्या देवीचे जे देवस्थान आहे रस्त्यापासून वीस तीस किलोमीटरवर दूर आहे आणि नाव मात्र शक्तिपीठ महामार्ग दिलंय. असं लोकांच्या डोळ्यात धूळफेक करण्याचं काम हे करतात. म्हणून शेतकऱ्यांच्या हा जो काही कर्जमुक्तीचा लढा आहे हा बच्चू कडू यांनी सुरू केलेला आहे आणि त्याला सात जुलै ते चौदा जुलै असं एकशे पस्तीस किलोमीटरची पायी पदयात्रा बच्चू कडू यांनी सुरू केलेली आहे. त्याला सर्व शेतकऱ्यांनी, आता सर्वांनाच सहभागी होता येणार नाही, पण ज्यांना सहभागी होता येईल त्यांनी सर्वांनी सहभागी झालं पाहिजे आणि बच्चू कडू यांना पाठिंबा दिला पाहिजे. आणि जी काही बच्चू कडूंची बदनामी करण्याचं काम भाजपच्या I T सेलने सुरू केलेलं आहे की ती गुवाहाटीला जातात वगैरे किंवा गुवाहाटीला गेले होते, परंतु याला आपण कोणीही शेतकरी बळी पडू नका, सर्व राजकारणी सारखे असतात असं सांगून लोकांमध्ये दिशाभूल किंवा भ्रमनिरास करण्याचं काम यांनी सुरू केलेलं आहे. कारण आता यांना ही कर्जमाफी दिल्याशिवाय पर्याय नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण गेल्या सहा महिन्यापासून किंवा चार महिन्यापासून बच्चू कडू यांनी हा मुद्दा लावून धरलेला आहे आणि याच्यामुळं देवेंद्र फडणवीस आणि यांच्या अजित पवार, एकनाथ शिंदे यांची अडचण झालेली आहे. आता वास्तविक बच्चू कडूंच्या आंदोलनाला आंदोलन सुरू होण्यापूर्वी पंढरपूरच्या यात्रेमध्ये एकादशीच्या दिवशी देवेंद्र फडणवीस कर्जमुक्तीची घोषणा करतील अशी भोळ्या भाबड्या वारकऱ्यांना आशा होती, परंतु तसं कुठलंही काम म्हणजे पुण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस यांनी केलं नाही. फक्त तिथं त्यांनी स्टेटमेंट दिलं पत्रकारांना की माझ्या हातून चांगलंच घडणार आहे शेतकऱ्यांच्या बाबतीत आणि मी लवकरच निर्णय घेणार आहे, फक्त योग्य वेळ आल्यावर निर्णय घेणार आहे, अभ्यास चालू आहे. असं काही कर्जमाफी लगेच घोषणा केली आणि दिले असं काही नसतं. मग अगोदर तुम्ही दुतोंडीपणाने वागला. बावनकुळे यांचे महसूल मंत्री हे आता सांगतात की बच्चू कडू हे दुतोंडीपणा करीत आहे. दुतोंडीपणा बच्चू कडू नाही तर देवेंद्र फडणवीस आणि तुमचं सरकार करीत आहे. कर्जमाफीचं अगोदर आश्वासन देऊन आता त्याच्यापासून पळ काढण्याचं काम तुम्ही करतात. हा अजित पवार याने स्वतः याच्या जाहीरनाम्यामध्ये लिहिलेलं होतं की कर्जमुक्ती देऊ म्हणून, आणि आता म्हणतो की मी कर्जमुक्तीचं आश्वासन दिलेलं नव्हतं. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा जाहीर सभेत सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा कोरा, परंतु आता ते सगळं रेकॉर्डवर असल्यामुळं पूर्वीसारखं राहिलेलं नाही, व्हिडिओ लोकांनी जपून ठेवलेले म्हणून आता त्यांची अडचण झालेली आहे. आणि कर्जमुक्तीबद्दल बोलत असताना हे लोक अक्षरशः देवेंद्र फडणवीस तोंड लपवण्याचं काम करतात. आणि एकनाथ शिंदे ज्यावेळेस ते मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की शेतकऱ्यांची कर्जमाफी करू म्हणून, परंतु आता प्रत्यक्षात ते लपून बसलेले, त्यांना फक्त आता त्यांचा तो काही एकनाथ शिंदे गट आहे तो टिकून ठेवण्याचाच फक्त त्यांना त्यांचा प्रयत्न चालू आहे. शेतकऱ्यांकडे बघायला ते तयार नाही. त्याच्या अगोदर शेतकऱ्यांच्या नावाखाली मी कसा चांगला शेतकरी आहे असं त्यांनी लोकांना सहानुभूती मिळवण्यासाठी किंवा मतं मिळवण्यासाठी बॉम्बा मारल्या होत्या. अगोदर त्यांच्या सातारा जिल्ह्यातल्या शेतीत ते हेलिकॉप्टरमधून जायचे आणि मी शेतकरी आणि कुठंतरी शेतात ट्रॅक्टर किंवा काही मशागतीचे कामं चालू असले तर तिथं जाऊन फक्त उभं राहायचं, शूटिंग काढायची, फोटो काढायचं काम त्यांनी केलं. आणि आता हा हिंदू शेतकरी आत्महत्या करीत असताना मात्र यांचं सपशेल शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष यांनी केलेलं आहे, कानाडोळा केलेला आहे. परंतु शेतकरी काही इतका साधा नाही आहे, हा यांना येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. यांच्याबद्दल ई व्ही एमच्या मा माध्यमातून सुद्धा प्रचंड शंका ह्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये की हे सरकार ई व्ही एमचं सरकार आहे, हे काही म्हणजे जनतेच्या मतांवर निवडून आलेलं सरकार नाही अशी लोकांची भावना आहे. म्हणून बच्चू कडूंच्या मागं राहा आणि आपलं आंदोलन किंवा आपला जो कर्जमुक्तीचा लढा आहे तो यशस्वी करा. धन्यवाद मित्रांनो. चॅनल चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ सर्वांपर्यंत जाऊ द्या आणि आपल्या अमूल्य कमेंट.